baol pola सणानिमित्त बैलांसाठी गोंडे आणण्यासाठी दुचाकीवर गेलेल्या एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलाचा भरधाव ट्रकने दिलेल्या धडकेत जागीच निधन झाल्याची घटना घडली. 3 बहिणींचा एकुलता एक भाऊ गेल्याने नातेवाईकांनी एकच आक्रोश केल्याचं पाहायला मिळालं. या घटनेबाबत MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार पवन गोपाल सूर्यवंशी असं मयत झालेल्या मुलाचं नाव. जळगाव तालुक्यातील वसंतवाडी गावात पवन गोपाल सूर्यवंशी हा मुलगा आपल्या आईवडिलांसह वास्तव्यास होता. सध्या तो विटनेर येथील शाळेत 10वीच्या वर्गात शिकत होता. त्याचे आईवडील शेती करून उदरनिर्वाह करतात. पोळानिमित्त त्यांच्या बैलांची तयारी सुरू होती. त्यामुळे पवन सूर्यवंशी हा बैलांसाठी कासरा आणि गोंड्या घेण्यासाठी गावातील अल्ताफ तडवी यांच्यासोबत दुचाकीने वावडदा इथे गेला. बैलांसाठी नवीन सामान खरेदी केल्यानंतर परत येत असताना वाडवदा ते जळके रस्त्यावर भरधाव ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात पवन सूर्यवंशी याला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जागेवरच निधन झालं, तर अल्ताफ हा थोडक्यात बचावला. हा अपघात घडल्यानंतर ट्रकचालक वाहन घेऊन पसार झाला होता. 3 बहिणींचा एकुलता एक भाऊ गेल्यानं आई वडिलांनी प्रचंड आक्रोश केला. याबाबत MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. या घटनेमुळे वसंतवाडी गावावर शोककळा पसरली आहे. दरम्यान पोळ्याच्या दिवशी बैल सजवले जातात, त्याआधी त्यांना आंघोळ घातली जाते. त्यानिमित्त आपले बैल धुण्यासाठी 2 शेतकरी नदीवर घेऊन गेले होते. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने त्या दोन्ही शेतकऱ्यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी निधन झालं. देवधाबा येथील प्रवीण काशीराम शिवदे वयवर्ष 32 तर हरणखेड येथील गोपाल प्रभाकर वांगेकर वयवर्ष 27 असे मृतकांची नावे. घटनेची माहिती मिळताच रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली असून दोन्ही शेतकऱ्यांचे मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आले आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे मलकापूर तालुक्यात शोककळा पसरली आहे.